नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्लाऊजला गोट घालण्याची अगदी योग्य पद्धत. तर बऱ्याच मैत्रिणी ब्लाऊजला गोट घालताना तिरकस पट्ट्या कट करतात आणि मग गोट घालतात. तर इथे मी तिरकस पट्टी न कट करता गोट कसा घालायचा आणि तोही उलटा पडणार नाही याची पद्धत मी सांगणार आहे. तर सुरुवातीला गोट घालताना हुक पट्टी आणि आय पट्टी ह्यांची उंची सारखी आहे की नाही, गळ्याचा शेप व्यवस्थित आहे की नाही हे चेक करून घ्यायचं. त्यानंतर इथे तुम्ही पहा, मी पट्टी कट करून घेतलेली आहे. तर ही पट्टीची रुंदी मी दीड इंच ठेवलेली आहे, कारण हे सिल्क आहे, कॉटन असेल तर सव्वा इंचही चालतं. अशा मी दोन पट्ट्या कट केलेल्या आहे. आता या दोन्ही पट्ट्यांची सुईची आणि उलटी बाजू एकदा चेक करून घ्यायची आहे. मग ह्या पट्ट्या एकमेकांवर या पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहे आणि जोडून घ्यायच्या आहे. नंतर हा जो जोडलेला भाग आहे हा व्यवस्थित कट करायचा आहे, म्हणजे पूर्ण एकदम चिटकून कट नाही करायचा, पण जे धागे असतात ते कट करायचे आहे आणि या भागावरती एक शिलाई द्यायची आहे, म्हणजे हा भाग व्यवस्थित बसला जातो आणि गोट घालताना जाड येत नाही. तर या पद्धतीने तुम्ही सर्व पट्ट्या जोडून घ्यायच्या आहे. आता माझ्याकडे खूप जास्त कापड होतं म्हणून मी ते दोनच पट्ट्या घेतलेल्या आहे. बऱ्याच वेळा ब्लाऊजचं कापड कमी पडलं की खूप साऱ्या पट्ट्या जोडाव्या लागतात. तर आता उलटी आणि सुलटी बाजू पाहायची आणि ही जी जॉईंट दिलेली बाजू आहे तिचं वरच्या बाजूने मध्ये येणार आहे या पद्धतीने पट्टी पकडायची आहे, कारण ही जी पट्टी आहे आपण सेंटरला फोल्ड करणार आहोत. तर सेंटरला थोडीशी अर्धा इंच पट्टी फोल्ड केली आणि ही जी पट्टी पूर्ण आहे ही सुद्धा फोल्ड करून घेणार आहे. आता blouse घेतलेला आहे आणि ब्लाऊजच्या एकदम गळ्याच्या कडेवरती ही फोल्ड केलेली पट्टी व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. त्यानंतर क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन या पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना सुद्धा अगदी काळजीपूर्वक शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना कुठे कमी किंवा कुठे जास्त असं होऊ द्यायचं नाही. असं जर झालं तर जो गोट असतो तोही जाडसर किंवा पातळ, म्हणजे कुठे जाड होतं तर कुठे पातळ होतो, हे होऊ नाही म्हणे, म्हणून शिलाईसुद्धा एकसारखी मारणं गरजेचं असतं. आता शिलाई मारताना अजून एक टिप्स म्हणजे इथे तुम्ही ब्लाऊजही खेचायचा नाही किंवा जी गोटपट्टी बनवलेली आहे तीसुद्धा खेचायची नाही आहे, असं नॉर्मल पद्धतीने ठेवायचं आहे आणि थोडं थोडं करत ही पट्टी पूर्ण ब्लाऊजला व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने ही पट्टी पूर्ण ब्लाऊजला जोडून झाली की मग एक्स्ट्राचे जे काही धागे असतील तेही व्यवस्थित फिनिशिंगसाठी कट करायचं आहे. आता बऱ्याच मैत्रिणी म्हणतील की इथे तिरकीस पट्टी न कट करता तुम्ही जर ब्लाऊजला गोट घातला तर ब्लाऊजचा जो गळा आहे तो उलटा पडतो. तर नाही मैत्रिणींनो, जर जाडसर blouse असेल, म्हणजे जर blouse पीस जर जाड असेल त्यावेळेस हा प्रॉब्लेम येतो की गळा उलटा पडतो. पण इथे पहा तुम्ही डेली यूज साडीवरचा blouse आहे आणि ही जी पट्टी घेतलेली आहे ही सुद्धा पातळ आहे, त्यामुळे इथे गोट उलटा पडणार नाही. आता पट्टी पूर्ण जोडून झाल्यानंतर अर्धा इंच कापड मी एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे, हे कापड आतमध्ये फोल्ड केलं आहे आणि मग आता हे जे धागे आहेत ते सगळे मी व्यवस्थित कट करून घेते. हे धागे व्यवस्थित जर कट केले तर आपण गोट घातल्यानंतर गोटच्या बाहेर धागे दिसत नाही आणि ब्लाऊजची फिनिशिंग योग्य दिसते. तर इथे पहा तुम्हाला दिसत असेल कुठे जाडसर कमी हे जे आहे, तर हे जे अस्तरचं कापड असतं ते कटिंग केल्यामुळे असतं किंवा जे धागे निघतात तेही व्यवस्थित फिनिशिंगसाठी कट करून घेतले की गोट खूप सुंदर येतो. तर हे पहा पूर्ण गळ्याचं मी अगदी थोडं थोडं करत व्यवस्थित कटिंग केलेलं आहे. कटिंग करताना लक्षात ठेवा की जास्तीचं कापड कट होणार नाही, नाहीतर मग गोट पातळ होईल. तर या पद्धतीने पूर्ण धागे कट करून घेतल्यानंतर आता आपण घालूया गोट. गोट घालताना हा जो भाग आहे हा असा वरती उचलून धरायचा आणि पट्टीचा जो भाग आहे तो ह्याला गुंडाळून घ्यायचा. तर हे पहा या पद्धतीने तुम्ही blouse पकडायचा आहे आणि हा भाग गुंडाळून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही पहा इथे गोट किती सुंदर दिसतो ते. हे पहा या पद्धतीने पकडायचं आहे आणि मग शिलाई मारून घ्यायची आहे. आता पहा सुरुवातीला थोडासा भाग शिलाई केला की थोडं थोडं करतच इथे पण गोट घालायचा आहे. अगदी या टोकापासून त्या टोकापर्यंत मशीन चालवायची नाही, नाहीतर मग गोट कुठे जाडसर, कुठं पातळ, कुठे सरळ किंवा कुठे जी धागा असतो तो खाचेमध्ये न बसता बाजूला होतो. म्हणजेच जी शिलाई मारतो आपण तो शिलाईचा जो धागा आहे हा जो गोटचा खच असते, म्हणजे जी काय म्हणतात गोट घातल्यानंतर जो भाग असतो शिलाईचा त्यामध्ये हा धागा आला पाहिजे. तर हे पहा या पद्धतीने तुम्हाला दिसत असेल असं थोडं थोडं करत मी पूर्ण ब्लाऊजला गोट घालून घेत आहे. या पद्धतीने जर तुम्ही थोडं थोडं करत पूर्ण ब्लाऊजला व्यवस्थित गोट घातला तर कधीच इथं तुमचा गोट उलटा पडणार नाही. आता मी तुम्हाला जवळून दाखवते. हा गळ्याचा भाग आहे, गळ्याच्या भागाला सुद्धा अगदी याच पद्धतीने गोट घालायचा आहे. गोट घालताना गोटला कुठेही खेचायचं नाही किंवा ब्लाऊजलाही खेचायचं नाही. तर हे पहा, तर मैत्रिणींनो या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजला गोट घालू शकता किंवा तिरकस पट्टी कट करूनही घालू शकता. पण मला तर तिरकस पट्टी कट करून गोट घालण्यापेक्षा ही पद्धत जास्त आवडते आणि सोपीसुद्धा वाटते, कारण या पद्धतीचा जर गोट घातला तर खूप साऱ्या पट्ट्या कट करावं लागत नाही आणि जोडायचाही प्रश्न उरत नाही. तर चला, पूर्ण ब्लाऊजला गोट घालून झालेला आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. तुमच्या नवीन मैत्रिणी कुणी ब्लाऊज शिलाई शिकत असतील तर त्यांना हा शेअर करा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, तुम्हीही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पहा, दुसऱ्या बाजूला गोट घालत आल्यानंतर हा जो कपड्याचा भाग आहे हा पूर्णपणे आतमध्ये घ्यायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. या पद्धतीने पहा, तुम्ही एकदा चेक करू शकता की ब्लाऊजचा गोट कसा आला आहे ते. तर पहा, या पद्धतीने पूर्ण ब्लाऊजचा गोट आपण एकदा चेक करूया. तर हे पहा, अगदी सुंदर ब्लाऊजला गोट घालून झालेला आहे आणि कुठेही जाडसर किंवा पातळ असा गोट आलेला नाही, एकसारखा गोट ब्लाऊजला घालून झालेला आहे. तर मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या नवीन अशा एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.